श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. Kaivalya Darshan Prakashan दर्शकांचे हार्दिक स्वागत आहे आणि भगवद्गीतेच्या शास्त्राची ज्यांना आवडी आहे त्यांचे अभिनंदन आणि या व्हिडिओच्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणाऱ्यांचे आभार. आजचा विषय आहे ध्यान योगाचे सविस्तर वर्णन. हा विषय गीतेतील आत्मसंयम योग 6वा अध्याय याच्या आधारे श्लोक 11 ते 32च्या आधारे घेतलेला आहे. श्रीकृष्ण भगवान या गीतेमध्ये सांगतायत, शुद्ध जमिनीवर क्रमाने दर्भ, मृगाजीन आणि वस्त्र अंथरून तयार केलेले जे फार उंच नाही व फार सखल नाही असे आपले आसन स्थिर मांडून त्या आसनावर बसून चित्त व इंद्रियांच्या क्रिया ताब्यात ठेवून मन एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योगाभ्यास करावा. शरीर, डोके आणि मान सरळ रेषेत अचल ठेवून स्थिर व्हावे. आपल्या नाकाच्या शेंड्यावर दृष्टी ठेवून अन्य दिशांकडे न पाहता ब्रह्मचर्य व्रतात राहणाऱ्या निर्भय तसेच अत्यंत शांत अंतःकरण असणाऱ्या सावध योग्याने मन आवरून चित्त माझ्या ठिकाणी लावून माझ्या आश्रयाने राहावे. मन ताब्यात ठेवलेला योगी अशा प्रकारे आत्म्याला नेहमी मज परमेश्वराच्या स्वरूपाच्या ठिकाणी लावून माझ्यात असणारी परम आनंदाची पराकाष्ठा अशी शांती मिळवतो. हे अर्जुना, हा योग फार खाणाऱ्याला, अजिबात न खाणाऱ्याला, फार झोपाळूला तसेच नेहमी जागरण करणाऱ्यालाही साध्य होत नाही. दुःखाचा नाश करणारा हा योग यथायोग्य आहार विहार करणाऱ्याला, कर्मामध्ये यथायोग्य व्यवहार करणाऱ्याला आणि झोपणे व जागणे ज्याचे यथायोग्य आहेत त्यालाच साध्य होतो. पूर्णपणे ताब्यात आणलेले चित्त जेव्हा परमात्म्यामध्ये पूर्णपणे स्थिर होते तेव्हा सर्व भोगांची इच्छा नाहीशी झालेला पुरुष योगयुक्त म्हटला जातो. ज्याप्रमाणे वारा नसलेल्या जागी दिव्याची ज्योत हलत नाही, तीच उपमा परमात्म्याच्या ध्यानात मग्न झालेल्या योग्याच्या जिंकलेल्या चित्ताला दिली गेली आहे. योगाच्या अभ्यासाने नियमन केलेले चित्त ज्या स्थितीत शांत होते आणि ज्या स्थितीत परमात्म्याच्या ध्यानाने शुद्ध झालेल्या सूक्ष्मबुद्धीने परमात्म्याचा साक्षात्कार होऊन सच्चिदानंदघन परमात्म्यातच संतुष्ट राहते. इंद्रियातीत केवळ शुद्ध झालेले सूक्ष्म बुद्धीने ग्रहण करता येणारा जो आनंद आहे तो ज्या अवस्थेत अनुभवाला येतो आणि ज्या अवस्थेत असलेला हा योगी परमात्म्याच्या स्वरूपापासून मुळीच विचलित होत नाही.
परमात्मप्राप्तिरूप जो लाभ झाल्यामुळे त्याहून अधिक दुसरा कोणताही लाभ तो मानित नाही आणि परमात्मप्राप्तिरूप ज्या अवस्थेत असलेला योगी फार मोठ्या दुःखानेही विचलित होत नाही, जो दुःखरूप संसाराच्या संयोगाने रहित आहे, तसेच ज्याचे नाव योग आहे, तो जाणला पाहिजे. तो योग न कंटाळता अर्थात धैर्य उत्साहयुक्त चित्ताने निश्चयाने केला पाहिजे. संकल्पाने उत्पन्न होणाऱ्या सर्व कामना पूर्णपणे टाकून आणि मनानेच इंद्रिय समुदायाला सर्व बाजूंनी पूर्णतया आवरून क्रमाक्रमाने अभ्यास करीत उपरत व्हावे. तसेच धैर्ययुक्त बुद्धीने मनाला परमात्म्यामध्ये स्थिर करून दुसऱ्या कशाचाही विचार करू नये. हे स्थिर न राहणारे चंचल मन ज्या ज्या शब्दादी विषयांच्या निमित्ताने संसारात भटकत असते, त्या त्या विषयापासून त्याला आवरून वारंवार परमात्म्यामध्ये स्थिर करावे. कारण ज्याचे मन पूर्णपणे शांत आहे, जो पापरहित आहे आणि ज्याचा रजोगुण शांत झाला आहे, अशा या सच्चिदानंदघन ब्रह्माशी ऐक्य पावलेल्या योग्याला उत्तम आनंद मिळतो. जो निष्पाप योगी अशा प्रकारे सतत आत्म्याला परमात्म्याशी जोडून सहजपणे परब्रह्म परमात्म्याच्या प्राप्तीच्या अपार आनंदाचा अनुभव घेतो, ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्यस्थितिरूप योगाने युक्त असून तो जो सर्वांना समभावाने पाहणारा आहे, असा योगी आत्मा सर्व प्राणीमात्रात स्थित व सर्व प्राणीमात्र आत्म्यात कल्पिलेले पाहतो. जो पुरुष सर्व प्राण्यात सर्वांचा आत्मा असलेल्या मला वासुदेवालाच व्यापक असलेला पाहतो आणि सर्व प्राण्यांना मज वासुदेवात पाहतो, त्याला मी अदृश्य होत नाही आणि मला जो अदृश्य असत नाही आणि तो मला अदृश्य असत नाही. जो पुरुष ऐक्यभावाला प्राप्त होऊन सर्व प्राणीमात्रात आत्मरूपाने असलेल्या मला सच्चिदानंदघन वासुदेवाला भजतो, तो योगी सर्व प्रकारचे व्यवहार करत असला तरी त्याचे सर्व व्यवहार माझ्यातच होत असतात. हे अर्जुना, जो योगी आपल्याप्रमाणे सर्व प्राणीमात्रांना समभावाने पाहतो, तसेच सर्वांमध्ये सुख किंवा दुःख समदृष्टीने पाहतो, तो योगी मला अत्यंत श्रेष्ठ वाटतो.
गोपाल कृष्ण महाराज की जय. योगाच्या अष्टांग योगाचे दुसरा नियम आहेत 8 योग: यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. यम हे इंद्रिय निग्रह करणारे, नियम हे मनोनिग्रह करणारे आहेत. यम हे 5 प्रकारचे आहेत: अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. नियम 5 प्रकारचे आहेत: शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. आसन सहज आसनामध्ये, प्राणायाम प्राणाचा आयाम करणे, प्रत्याहार ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियाचे विषय बाह्य विषयांना त्यागून अंतर्मुख होऊन ईश्वर चिंतन प्रत्याहार आहे. धारणा हे करीत असताना, प्रत्याहार करीत असताना जी आत्मस्वरूपावर धारणा निर्माण होते, म्हणजे आपले जे अविद्येवर जे संस्कार आहेत ते पुसल्या जाऊन धारणा शुद्ध होत असते. आणि त्या धारणा शुद्ध झाल्यानंतर आत्म्याचं सहज ध्यानामध्ये एकाग्रता होत जाते. आणि समाधी म्हणजे ध्यानाची पूर्ण अवस्था झाल्यानंतर जेव्हा संपूर्णतः जीवाचे कर्मसंस्कार पुसले जातात, शाब्दज्ञान चरित होते, तेव्हा समाधी एका अर्थाने प्राणाचा आयाम होऊन तिथे ध्यानाची एकाग्रता होऊन तो देह स्वतंत्रपणे त्यागू शकतो. त्याची ती आत्मशक्ती प्रबल होऊन तो जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्याच्या अंतिम देहामध्ये प्रवेश करण्यास योग्य होतो, म्हणजे अंतिम जन्म त्याला प्राप्त होतो. समाधीमध्ये हा जीर्ण झालेला देह त्याला त्यागून दुसरा पुनःसंबंधाचा देह प्राप्त होत असतो. अष्टांग योग हे आत्म्याला कैवल्यप्राप्तीकडे नेणारा एक सुलभ मार्ग आहे. आणि या योगामध्ये अविद्येवरचे सर्व कर्मले पुसण्यासाठी ध्यानयोग हा त्याच्यामध्ये जसा आत्मसंयम योग देवाने सांगितला आहे तोच रूपांतरण ध्यान कसं करावं, सहज ध्यान एकाग्रता ईश्वर चिंतनामध्ये कशी प्राप्त करावी याचं सोप्या भाषेत विस्तृत निरूपण आलेलं आहे. जय श्रीकृष्ण.